मित्रांनो, 2-3 दिवसापासून सोशल मीडियावरती ऑल आईज ऑफ Rafa नावाचं एक सेंटेन्स आहे, ते प्रचंड ट्रेंडिंगवरती आहे जगभरात. जगभरातले लिब्रांडू लोक या ऑल आईज रफाचं हॅशटॅग हॅशटॅग आणि ट्रेंडिंग ट्रेंडिंग खेळत आहेत. तर मित्रांनो, ही ऑल आईज ऑफ Rafa काय भानगड आहे? तर इजिप्त आणि जी गाझा स्ट्रीप आहे, जी गाझा पट्टी आहे, त्याच्या बॉर्डरवरती आहे हे Rafa क्रॉसिंग. या Rafa क्रॉसिंगच्या माध्यमातून इजिप्तमधून UNचे जे इक्विपमेंट असतील, औषधं, गोळ्या, गाझापट्टीमध्ये जे लोकं राहतात युद्धाच्या काळामध्ये त्यांच्यासाठी जे मदतीचं जेवढं सामान आहे ना, हे सर्व मदतीचं सामान ह्या Rafa क्रॉसिंग मार्गे येतं. 3 दिवसापूर्वी इस्रायली डिफेन्स फोर्स म्हणजे IDFनी ह्या Rafa क्रॉसिंगवरती हल्ला केला होता आणि या हल्ल्यामध्ये हमासचे 2 अतिरेकी होते, हमासचे हे 2 अतिरेकी या हल्ल्यामध्ये मारले गेले. त्याचबरोबर या Rafa क्रॉसिंगमध्ये जवळपास 45 लोकांचा बळी गेला मीडिया रिपोर्टनुसार. आता मित्रांनो, युद्धकाळामध्ये सर्वसामान्य माणसाचा बळी जाणं ही अत्यंत निंदनीय आणि अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे. मग तो माणूस गाझापट्टीमधला असो किंवा युक्रेनचा असो किंवा सुडानचा असो किंवा सिरियामधला असो, त्या गोष्टीचं समर्थन कुणीही करणार नाही. मित्रांनो, त्या घटनेनंतर हे जे ट्विटरवरती ट्रेंड चालू झाला, तर ह्या ट्रेंडमध्ये आपले बॉलिवूडची सेलिब्रिटीसुद्धा ट्विटर ट्विटर खेळायला लागले. ऑल आईज ऑफ Rafa, यामध्ये वरुण धवन होते, कृती सॅनॉन, मलायका अरोरा खान, त्यानंतर करीना कपूर खान, गौहर खान, रोहित शर्मा यांची बायको, हे सर्व सोशल मीडियावरती हे all eyes of Rafah, all eyes of Rafah खेळत होते. पहिली गोष्ट म्हणजे या रफाचा आणि आपला काही संबंध नाही. Rafa भारतापासून जवळपास 4561 किलोमीटर लांब हे Rafa क्रॉसिंग. आणि मित्रांनो, हे जे लोक सोशल मीडियावरती जे लिब्रांडू गँग आपल्या देशामधली किंवा हे बॉलिवूडचे सेलिब्रिटी हे जे सर्व Rafah, all eyes of Rafah Rafah खेळतायत ना, हे लोक मित्रांनो आपल्या देशामध्ये ज्या वेळेस हरियाणामध्ये नूहमध्ये दंगल झाली होती, श्रावण महिन्यामध्ये एका पदयात्रेवरती काही समाजकंटकांनी, धर्मांध लोकांनी हल्ला केला होता, त्यावेळेस ही सर्व लिब्रांडू गँग ही गप्प बसली होती.
मित्रांनो, आपल्या शेजारी असलेल्या पाकिस्तानमध्ये जी हिंदूंवरती प्रताडणा होत आहे, पाकिस्तानमध्ये स्वतंत्र पाकिस्तान वेगळा झाल्यापासून, भारतापासून ज्यावेळेस पाकिस्तान वेगळा झाला त्यावेळेस पाकिस्तानमध्ये 18% हिंदू होते. आज पाकिस्तानमध्ये फक्त 2% राहिले. मोठ्या प्रमाणात मायनॉरिटीवरती ॲट्रॉसिटी पाकिस्तानमध्ये होत असते, मोठ्या प्रमाणात कन्व्हर्जन होतात, मोठ्या प्रमाणात अत्याचार होतात. त्यावर हे जे सेलिब्रिटी आहेत यांना हॅशटॅग चालवायचं सुचत नाही. त्यानंतर मित्रांनो, बांगलादेशमध्ये ज्या पद्धतीने हिंदूंचे मंदिरं पाडले गेले, ज्या पद्धतीने हिंदूंवरती प्रताडणा बांगलादेशमध्ये झाली, त्याच्या विरोधामध्ये ह्या लोकांना हॅशटॅग ट्रेंडिंग सोशल मीडियावरती काढायला सुचलं नाही. मित्रांनो, ज्या वेळेस सर तनशे जुदा मुवमेंटच्या वेळेस, ज्या वेळेस उदयपूरमधल्या गरीब कन्हैयालाल नावाच्या एका टेलरची हत्या दोन धर्मांध विकृत लोकांनी केली, त्यावेळेस हे लोक सोशल मीडियावरती हॅशटॅग आणि ट्रेंडिंग काढायला विसरले. ज्यावेळेस अमरावतीमधल्या एक मेडिकल चालक असणाऱ्या कोल्हेंचं अशाच एका धर्मांध व्यक्तींनी चाकू मारून खून केला, त्यावेळेससुद्धा ही लिब्रांडो आणि बॉलिवूडची तथाकथित सेलिब्रिटी हे गप्प होते. मित्रांनो, युक्रेनमध्ये आज 3 वर्ष झालेत युद्ध चाललंय. युक्रेनमध्ये हजारो लोकांचा बळी आतापर्यंत गेला आहे. याच्यावरती ह्या लोकांना ट्रेंडिंग काढायला सुचलं नाही. मित्रांनो, हे जाऊ द्या, तुम्हाला माहीत असेल की मणिपूरमध्ये जो जाती हिंसाचार झाला आणि या जाती हिंसाचारांमध्ये ज्या पद्धतीने मणिपूरचं सगळं जळत होता मणिपूर 6 महिने, त्याच्यावरती सुद्धा या लिब्रांडू गँगला किंवा बॉलिवूडच्या सेलिब्रिटीला है ना हॅशटॅग आणि ट्विटरवरती ट्रेंड करायला सुचलं नाही. मित्रांनो, त्यानंतर बंगालमध्ये संदेश खली प्रकरण, अख्ख्या माणुसकीला काळीमा फासवणारा प्रकार बंगालमध्ये झाला. त्या प्रकरणानंतर संपूर्ण देश शून्य झाला. त्या प्रकरणात सुद्धा ह्या लोकांना ट्विटरवरती हॅशटॅग आणि ट्रेंडिंग काढायला सुचलं नाही. 2 महिन्यापूर्वी मित्रांनो, ज्या कर्नाटकमध्ये श्रद्धा हिरेमठ ह्या तरुणीची एक निर्दयीपणे हत्या कर्नाटकमध्ये झाली, त्याच्यावरती सुद्धा ह्या लोकांना ट्विटर आणि हॅशटॅग ट्रेंडिंग काढायला सुचलं नाही. जो जगभरामध्ये एक प्रोपगंडा चालला आहे, जगभरामध्ये जे मॅजोरिटरिझम आहे त्याच्या विरोधामध्ये जे एक पद्धतीने षडयंत्र चाललं आहे आणि त्या षडयंत्राचा हे लोक आर्टिफिशियल इंटेलिजन्स असलेले फोटो आर्टिफिशियल इंटेलिजन्स असलेले फोटो जे आहे ना, हे फोटो ट्विटरवरती हे लोक ट्रेंड करतायत, ट्विटरवरती याचे हॅशटॅग बनवतायत आणि हे बॉलिवूडची सेलिब्रिटी आपल्या स्टोऱ्या ठेवतायत, रिट्वीट करतायत, ट्विटरवरती ट्रेंडिंग करतायत. मित्रांनो, हे तेच सेलिब्रिटी आहे की जे पेटाच्या नावाखाली दिवसा पेटाच्या इव्हेंटमध्ये बसायचे एसीमध्ये आणि इन्व्हायरमेंटवरती गप्पा मारायच्या, प्राण्यांवरती गप्पा मारायच्या, डॉग लवर म्हणून म्हणायचं आणि संध्याकाळी 2-2 किलो कोंबड्या झोडायच्या. ही सेलिब्रिटी. मित्रांनो, यांना 4,500 किलोमीटर लांब असलेल्या रफाची काळजी आहे, पण भारतामध्ये असलेल्या बंगालमधल्या संदेशखलीची काळजी नाही. ह्या लोकांना रफाची काळजी आहे, पण ह्या लोकांना जे 90च्या दशकामध्ये काश्मीरी पंडितांवरती जे रलीब गलीब सलीब म्हणून लाखो काश्मीरी पंडितांना काश्मीरमधून त्यांच्या देशामध्ये विस्थापितासारखं राहायला लागते, आजही त्या 5 लाख काश्मीरी पंडित बहीण भावासाठी ह्या बॉलिवूडच्या लिब्रांडू गँगला हॅशटॅग काढायला सुचलं नाही. मित्रांनो, हे बॉलिवूडचे दिखाऊ सेलिब्रिटी, यांना रफाची काळजी आहे, पण आपल्या भारतामध्ये ज्या पद्धतीने मागच्या काही काळामध्ये घटना घडल्या त्याच्यावरती बोलायला हे तयार नाही. केरळमध्ये मोठ्या प्रमाणात जे कन्व्हर्जन होतं आहे त्याच्यावरती बोलायला हे बॉलिवूडचे लिब्रांडू गँग तयार नाही आहे. आणि हा जो रफाचा विषय आहे, रफाचा आणि आपला एक मानवतेच्या दृष्टीने जरी विचार केला आपण, मानवतेच्या दृष्टीने तुम्ही जर हॅशटॅग सोशल मीडियावरती केलं ठीक आहे, तो तुमचा प्रश्न आहे. पण तुम्ही जसं रफासाठी ट्रेंडिंग करता, जसं तुम्ही रफासाठी हॅशटॅग करता, तसाच हॅशटॅग तुम्ही काश्मीरी पंडितांसाठी पण करा, तसाच तुम्ही युक्रेनसाठी पण करा, तसाच हॅशटॅग तुम्ही जे मणिपूरमध्ये ज्या पद्धतीने जो हिंसाचार उसळला होता, जाती हिंसाचार, कुकी मैतई, याच्याबद्दल सुद्धा तुम्ही ट्रेंडिंग करा, तुम्ही संदेशखालीवरती पण बोला. त्यानंतर तुम्ही म्यानमारमध्ये जो मिलिटरी कू झाला आहे आणि आंग सान सुची यांना जेलमध्ये टाकलं आहे आणि प्रचंड म्यानमारच्या गरीब जनतेवरती प्रताडणा होते, याच्यावरती पण तुम्ही ट्रेंडिंग करा. जसं तुम्ही राफावरती करताय तसं तुम्ही अवैधरित्या भारतामध्ये जे बांगलादेशी घुसखोर घुसतात आणि इथं घुसून जो धुडगूस घालतात, जे बांगलादेशी घुसखोर 2-2 महिने शाहीन बागमध्ये बिर्याणी खात बसतात आणि भारताला तुकडा तोडण्याची भाषा करतात, चिकन नेक तोडण्याची भाषा हे लोकं करतात. चिकन नेक म्हणजे सिलिगुडी कॉरिडोर, हा 22 किलोमीटरचा कॉरिडोर आहे, सिलिगुडी कॉरिडोर याला म्हणतात. या कॉरिडोरने आपले जे सेवन सिस्टर आहेत, जे ईशान्येकडे राज्य आहेत ना, हे राज्य भारताला जोडलेले आहेत.
हे सिलिगुडी कॉरिडॉर, चिकन नेक तोडायची भाषा करतात. यांच्या विरोधामध्ये हे बॉलिवूडची लिब्रांडू गँग, सेलिब्रिटी गँग हॅशटॅग आणि ट्रेंडिंग काढत नाही. या लोकांचा जिकडं भेळ तिकडं खेळ. यांना काय माहीत नसतं इस्रायल पॅलेस्टाईन काय मॅटर आहे, हमास काय करते गाझापट्टीमध्ये, Rafa क्रॉसिंगमध्ये काय चाललंय, इजिप्त मार्गे मोठ्या प्रमाणामध्ये गाझापट्टीमध्ये हत्यारं असतील, रॉकेट लॉन्चर असतील, यांची तस्करी कशा पद्धतीने होती, इंटरनॅशनल काय सिनारिओ चालला आहे, यांना काही माहीत नसतं. पण इंटरनॅशनली एक प्रोपोगंडा सुरू झाला, अजेंडा सुरू झाला आणि यांना जर याच्यामध्ये इंटरेस्ट वाटला तर हे लोक सोशल मीडियावरती हॅशटॅग आणि ट्रेंडिंग करायला मोकळे होतात. पण हे जसं राफासाठी करताय तसे हे लोक भारतातल्या सुद्धा, भारतासाठी सुद्धा करावं, या लोकांनी युक्रेनसाठी सुद्धा करावं, या लोकांनी म्यानमारमध्ये जो मिलिटरी कू चालू आहे त्याच्यासाठी सुद्धा करावं.